कमंडलूमध्ये सापाचे विष भरून कालनेमी राक्षस एका साधूच्या रूपात द्रोणागिरी पर्वतावर तपस्येला बसतो. तेवढ्यात संजीवनी आणण्यासाठी हनुमान द्रोणागिरी पर्वतावर जाऊन पोहोचतात. संजीवनी शोधण्यासाठी मदत करावी म्हणून हनुमान त्या साधूला विनंती करतात. साधूच्या रूपात असलेला कालनेमी संजीवनी घेण्यापूर्वी हनुमानाला जवळच्या तलावात स्नान करून येण्यास सांगतो. हनुमान तलावात स्नान करत असताना एक मगर त्यांच्या पायाला स्पर्श करते आणि स्त्री स्वरूपात प्रकट होते आणि हनुमानांना सांगते की मी स्वर्गातली एक अप्सरा आहे. मला मिळालेल्या शापामुळे मी या तलावात मगरीच्या रूपात राहत होते, पण आपल्यामुळे मला या शापातून मुक्ती मिळाली आहे. मग ती अप्सरा हनुमानांना सांगते की ज्याच्या सांगण्यावरून तुम्ही स्नानासाठी आला आहात तो कोणी साधू नसून Ravana ने पाठवलेला एक मायावी राक्षस आहे आणि त्या कमंडलूमध्ये पाणी नसून सापाचे विष आहे. मग हनुमान त्या साधूजवळ जातात आणि त्याच कमंडलूतले विष त्याला पाजतात. कालनेमी राक्षसाला एका हाताने उचलून हनुमान त्याला Ravana च्या लंकेत फेकून देतात. मग त्याच्या अपयशाने क्रोधित होऊन रावण त्याचा तेथेच वध करतो.